सुशांत मोरेंच्या आत्मक्लेश आंदोलनाला यश, अनधिकृत बांधकाम करणाऱ्या रिसॉर्टला लाखोंचा दंड. गेल्या दोन दशकांहून अधिक काळ सामाजिक माहिती अधिकार क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या सुशांत मोरे यांनी वेळोवेळी विविध आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवून विविध प्रश्न हे मार्गी लावलेले आहेत. अनधिकृत बांधकामाविरोधात त्यांनी सातत्याने लढा दिला आहे. प्रशासनाकडून दखल न घेतल्याने अखेर श्री मोरे यांनी सातारा तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसाचे आत्मक्लेश आंदोलन केले. त्यामुळे प्रशासनाने तातडीने अनधिकृत बांधकाम करणाऱ्या पाटीदार रिसॉर्ट आणि कमर्शियल कॉम्प्लेक्सला दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे सात रुपयांचा दंड ठोठावला आहे. याबाबतची अधिकची माहिती अशी की येथील औद्योगिक वसाहतीमध्ये पी चौऱ्याण्णव येथे पाटीदार रिसॉर्ट आणि कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे. या भूखंडावरील इमारत बांधण्यात आली असून त्याचा पूर्णत्वाचा दाखला न घेणे, मंजूर आराखड्यापेक्षा जास्त बांधकाम करणे, पार्किंगच्या जागेमध्ये विनापरवाना बांधकाम करणे याबाबत श्री सुशांत मोरे यांनी तक्रारी केल्या होत्या. तसेच याबाबत तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण देखील केले होते. परंतु याची प्रशासनाकडून दखल न घेतल्याने श्री मोरे यांनी तहसीलदार कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलनाचा इशारा दिला होता. यानुसार श्री मोरे यांनी अठरा फेब्रुवारी रोजी आत्मक्लेश आंदोलन केले. त्यामुळे प्रशासनाने तातडीने दखल घेत अतिरिक्त बांधकामासाठी एक लाख रुपये, अनधिकृत बांधकामासाठी एक लाख सत्तावन्न हजार सहाशे सात रुपये असा एकूण दोन लाख छप्पन्न हजार पाचशे सात रुपये असा दंड ठोठावण्यात आला. तसेच सात दिवसांच्या आत हा दंड कार्यकारी अभियंता म औ वि म हा विभाग कोल्हापूर येथे डीडीने भरणा करण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. जर मुदतीमध्ये दंड न भरल्यास जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पाणी देयकामध्ये ही रक्कम दाखवून पाणी पुरवठा खंडित करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. तसेच अतिरिक्त बांधकाम आणि बदललेल्या आराखड्यानुसार सुधारित इमारत पूर्णत्वाचा दाखला घेणे आवश्यक असल्याच्याही नोटिसेमध्ये म्हटलेले आहे. या सर्व बाबींची पूर्तता न केल्यास कायद्यानुसार पुढील कारवाई करण्यामध्ये येईल असा इशाराही करण्यात आलेला आहे. पोलीस, एमआयडीसी सातारा आणि महसूल प्रशासनाने आत्मक्लेश आंदोलनाची तातडीने दखल घेत कारवाई केल्याने श्री मोरे यांनी प्रशासनाचे आभार मानले असून अंमलबजावणी योग्य पद्धतीने केली जावी अशी मागणी श्री मोरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. गेले दोन वर्षे सातारा जुन्या एम I D सीमधील पाटीदार रिसॉर्ट अँड कॉम्प्लेक्स या इमारतीबाबत तक्रार करून आंदोलनाचा इशारा देऊन आंदोलने केलेली होती. या आंदोलनाला दोन वर्षानंतर परवा अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार सातारा यांच्या कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन केलं. माननीय महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि एम I D C प्रशासन यांनी या आंदोलनाला यश दिलं आणि या महा ज्या तक्रार अर्जासंदर्भात तक्रार आणि कागदोपत्री पुरावे दिले होते, सर्कल रिपोर्ट पाहून माननीय एम I D सीचे अधीक्षक अभियंता यांनी संबंधित पाटीदार रिसॉर्ट अँड कॉम्प्लेक्स या कंपनीला दोन लाख सत्तावन्न हजार रुपये दंड ठोठवलेला आहे. धन्यवाद.
तब्बल आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.